अहो, S M F G India क्रेडिटच्या कर्जाचे काय झाले?
नाही सांगता येत. काल ई एम आयची अपडेट चुकली. आत्ताच कळालं. मला वेळेवर अपडेट्स मिळत नाहीयेत.
तुम्ही आपल्या संपर्काचा नवीन तपशील S M F G India क्रेडिटमध्ये अद्ययावत केला आहे ना? ते खूप कारणांसाठी महत्त्वाचे आहे. का ते मी सांगते. अद्ययावत तपशील म्हणजे पेमेंट्स आणि ऑफर्स संदर्भात त्वरित सूचना. बघा, त्वरित सूचना.
वैयक्तिकृत ऑफर्स?
हो, आपल्या ट्रॅक रेकॉर्डवर आधारित वैयक्तिक डील्स. कल्पना करा, आपल्याला पाहिजे त्यावर सूट.
हे सुरक्षित आहे?
अगदी. डेटाच्या गोपनीयतेसाठी उच्च परिमाण देवाणघेवाणीच्या सुरक्षिततेची खात्री देतात. फसवणुकीची काळजी करण्याचे कारण नाही.
याचा आपल्याला काय फायदा आहे?
वेगवान संदेशवहन, वैयक्तिकृत सेवा, अधिक चांगली सेवा फक्त आपल्यासाठी. S M F G India क्रेडिटमध्ये आपले तपशील अद्ययावत करून आणि ही बहुमूल्य माहिती आपल्या मित्रमंडळ व आपल्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवूया.
तुमचे आर्थिक भविष्य सुरक्षित करा. तपशील अद्ययावत करा. माहिती करून घ्या, सुरक्षित रहा. अधिक माहितीसाठी आमच्या ग्राहक सेवा विभागाशी एक आठ शून्य शून्य एक शून्य तीन सहा शून्य शून्य एक या क्रमांकावर संपर्क साधा.